मी न बोलताही माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील असं मला वाटतं. बोलल्यानंतर तरी कोणाची भावना हे समजून घेणारेच आहात. मॅडम, या साहित्य संमेलनामध्ये खरी साहित्यिक जे आहेत हे आता जेवढे बसले तेवढेच खरे साहित्यिक आहेत असं मला वाटतं. कारण साहित्य हे माणूस बनण्याची प्रक्रिया आहे आणि माणसं जेव्हा बनतात ते अर्धवट लग्न सोडून बाहेर जात नाही. त्यामुळं बरंचसं काही बोलायचं होतं, पण वेळेअभावी. आणि हेही मनात आणू नका की बरेच साहित्य संमेलन आम्ही महाराष्ट्रातले पाहिले, हे जेवढे बसलेत ना त्याच्यापेक्षाही 50% सकाळपासून संध्याकाळपर्यंत असतात. हेही तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं आपलं साहित्य संमेलन 14 तास हे साहित्य संमेलन चाललं आणि मला वाटतं हे भारतातलं पहिलं साहित्य संमेलन असावं. 7:30 वाजेपासून तर 9 वाजेपर्यंत हे साहित्य संमेलन चालतोय. ही खरी या कवी कट्ट्याची तर आहेच आहे, पण साहित्य संमेलनाची ही गाग आहे. त्यामुळं तेही मनात विचार आणण्याचं काहीही कसलंही कारण नाही, कारण कवी हा हळवा असतो. आता यांच्यावर बोलण्यास एवढं माझ्याकडे वेळ नाही आहे. कवी हा हळवा असतो आणि बऱ्याच ज्या कवी कवयित्री आहेत हे अतिशय प्रभावीशाली या ठिकाणी मांडलेलं आहे. मी फक्त एकच मिनिट घेणार आहे. मॅडम, एकदा एका कवीचं ॲक्सिडेंट झालं आणि त्याला दवाखान्यात घेऊन जाण्यात आलं आणि दवाखान्यात गेल्यानंतर त्याचं ऑपरेशन झालं आणि बराचसा त्याच्या शरीरातलं रक्त हे वाहून गेलं. डॉक्टर होशमध्ये आल्यानंतर, शुद्धीवर आल्यानंतर म्हणाले की बरं झालं तुला एकाने लवकर दवाखान्यामध्ये आणलं, तुझं बरंचसं रक्त वाहिलेलं होतं. तो कवी हळूच म्हणाला, साहेब किती रक्त गेलं तरी जाऊ द्या, पण माझ्या त्या रक्तात एखादी कविता तर वाहून गेली नाही ना. ही खरी ताकद या कवींची आहे. मी जास्त वेळ न घेता जवळपास 20-22 कवीने या ठिकाणी कविता सादरीकरण केलेलं आहे. मी एकच कविता आणि ते विषय कोणी घेतला नाही अशी कविता त्या ठिकाणी मी तुमच्यासमोर ठेवतो. कवितेचं नाव आहे माणूस. सर्व पाहिलं माणसांना काही लिहिताना, पण सर्वच काही लिहित नसतात. सर्व पाहिलं माणसांना काही लिहिताना, पण सर्वच काही लिहित नसतात. कारण मी पाहिले त्यांना संविधान लिहिताना, कारण मी पाहिले त्यांना संविधान लिहिताना.
सर्व पाहिलं माणसांना स्वतःच्या स्वार्थासाठी मोर्चे काढताना, सर्व पाहिलं माणसांना स्वतःच्या स्वार्थासाठी मोर्चे काढताना, पण सर्व स्वतःच्या स्वार्थासाठी मोर्चे काढत नसतात. कारण मी पाहिले त्यांना इंग्रजांना हाकलताना, कारण मी पाहिले त्यांना इंग्रजांना हाकलताना. सर्व पाहिलं माणसांना एकमेकावर गोळ्या झाडताना, सर्व पाहिलं माणसांना एकमेकावर गोळ्या झाडताना, पण सर्वच एकमेकावरती गोळ्या झाडत नसतात. कारण मी पाहिले सीमेवरती दुश्मनाच्या गोळ्या छाताडावर झेलताना, दुश्मनाच्या गोळ्या छाताडावर झेलताना. सर्व पाहिलं माणसांना स्वतःसाठी जगताना, सर्व पाहिलं माणसांना स्वतःसाठी जगताना, पण सर्व स्वतःसाठी जगत नसतात. कारण मी पाहिले त्यांना हसता हसता फासावर जाताना, कारण मी पाहिले त्यांना हसता हसता फासावर जाताना. सर्व पाहिलं माणसांना जातीयतेचे ढिंडोरे पेटवताना, सर्व पाहिलं माणसांना जातीयतेचे ढिंडोरे पेटवताना, पण सर्वच जातीयतेचे ढिंडोरे पेटवत नसतात. कारण मी पाहिले त्यांना लाल किल्ल्यावरती तिरंगा फडकवताना, मी पाहिले त्यांना लाल किल्ल्यावरती तिरंगा फडकवताना, मी पाहिले त्यांना लाल किल्ल्यावरती तिरंगा फडकवताना.